अनिल देसाई कडवट निष्ठावान शिवसैनिक आहे, म्हणून तुम्हाला एक तुमच्या हक्काचा निष्ठावान शिवसैनिक खासदार बनवण्यासाठी म्हणून दिलेला आहे अनिल देसाई आणि मशाल. एवढी मतं पडली पाहिजेत की विजय झाला पाहिजे विशाल. मला जे दिसते ती येऊ शकणारी हुकुमशाही ही जागच्या जागी आपल्याला काढायची आहे. पुन्हा एकदा अरविंद सावंतला आपल्या हक्काचा शिवसेनेचा खासदार म्हणून तुम्हाला सगळ्यांना जिंकून द्यावंच लागेल. ही जबाबदारी तुम्ही घेताय ना?
मशाल मशाल मशाल. 20 तारखेला मतदान करायचा मशालीवर. संजय भाऊंसाठी मशाल ही चिन्ह आपल्याला निवडायचं आहे, कारण देशात जो अंधकार पसरत आहे, जी हुकुमशाही पसरत आहे, त्याला थांबवायचं असेल तर आपली निशाणी कुठची? जर अमोल भैयांना तुम्हाला मतदान करायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं असणार आहे? आपलं चिन्ह कुठचं असणार आहे? चिन्ह है मशाल, जीत होगी विशाल.
जी आता लढाई होणार आहे ते गद्दार आणि निष्ठावंतामध्ये होणार आहे. शिवसेना ही आपलीच आहे, राजन पण आपलाच आहे, फक्त निशाणी बदललेली आहे. निशाणी काय आहे? ठाणेकर मशाल हातात घेऊन गद्दारी जाळणार आहेत. आणि वैशालीताई, आता तुमची जबाबदारी आहे. गद्दाराच्या विरुद्ध मला निसटता विजय नकोय. असा गद्दाराला गाडा की पुन्हा कित्येक पिढ्या कल्याण डोंबिवलीमध्ये गद्दारीचा किडा वळवळता कामा नये. हा आवाज लोकसभेमध्ये उठलाच पाहिजे. तुमचा आवाज लोकसभेमध्ये जर कोणी तुमच्या व्यथाने वाचा फोडेल तर ती भारतीताई आहे. आणि राजा भाऊ सारखा उमेदवार तुम्हाला मान्य आहे की नाही? आणि राजा भाऊंचा विजय मला नुसता राजाभाऊ वाजे विजय असं नकोय, प्रचंड झाला पाहिजे. गद्दाराचं डिपॉझिट जप्त करून झाला पाहिजे.